नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी तीन आनंदाच्या बातम्या मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेले आहे. तर नवीन अपडेट आहे लाडकी बहीण योजना महाराष्ट्र. एकदम तीन तीन आनंदाच्या बातम्या सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे आणि आठवा हप्ता फेब्रुवारीचा जो आहे त्याबद्दलही महा अपडेट आहे. आता या व्हिडिओमध्ये स्वतः आदिती तटकरे या लाईव्ह बोलत आहेत आणि त्या स्वतः सांगत आहे की फेब्रुवारीचा आठवा हप्ता हा सर्व लाडक्या बहिणींना कधी मिळणार आहे, त्याबद्दल कन्फर्म न्यूज तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तुम्हाला माहीतच आहे की आपल्या चॅनलवर सर्व सत्य अपडेट असते, त्यामुळे आपण या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशन तुम्ही ऑन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच सर्व सत्य अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये दिसतील. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. हां.